तुम्ही ह्या पदावर काय म्हणून या तहसीलमध्ये?
आले विचारा.
हां, हो, तुम्ही या तहसीलमध्ये ह्या पदावर काय म्हणून आहेत?
तुम्ही नंतर या ना वकील साहेब.
अहो, तुम्ही ह्या पदावर तहसीलमध्ये काय म्हणून आहेत ते तर सांगा ना मला. तुमचं I card कुठे? तुमच्या गळ्यात I card नाही. तुम्हाला का I card विचारतोय. हो, तुम्ही तहसीलमध्ये कोणत्या पदावर येतं? माझा अर्ज सातव्या महिन्यात तुमच्याकडे आलेला आहे. तुम्ही अजून त्याच्यावर अहवाल पण तयार केलेला नाही. तुम्ही नागरगोजे साहेबाचं नाव सांगतात.
अहो, नागोरे सरचे या मी फाईल काढून ठेवली वरी.
तुम्हाला माझं काय म्हणणं आहे, फाईल तुम्हाला परवा दिवशी मी आल्यानंतर काढली. तुम्ही काल मला पुटअप करतो म्हणले, पुटअप नाही केली.
काढली ना मी, काय जोड त्याला कागदपत्र जोडले नाहीत का?
कोणते कागदपत्र?
हे काय तुमचा अहवाल पाठवलेला ते आणि दोन्ही अहवाल आणि ते दोन्ही एकत्र जोडलेत ना.
अहो, पण पाठवलं नाही ना, ते आलाय कधी तुमच्याकडे? आलाय कधी ते सांगा ना मला. तुमच्याकडे आलाय कधी तो अहवाल? अहवाल आलेला मला तारीख सांगा ना, कधी आला ते.
वकील साहेब,
तुम्ही नागोरे सरला बोला ना.
अहो, तुम्ही मला फक्त एवढं सांगा की हा अहवाल कधी आलाय,
काय झालं?
त्यांची सातव्या महिन्यामध्ये फाईल आलेली.
बरं,
आता अहवाल आल्यानंतर ते मंडळाला पत्र गेलेलं, ते दोन्ही इकडे इकडे असते.
हां.
मंडळाचा अहवाल कधी आला तेवढं सांगा ना.
ज्यावेळेस अहवाल आला ते दोन्ही एकत्र
कधी आला मंडळाचा अहवाल?
मंडळाचा अहवाल कधी आला मला सांगा ना तुम्ही.
करून जोडली.
मंडळाचा अहवाल कधी आला?
मंडळाचा अहवाल कधी आला तेवढं सांगा मला.
एकोणीस सहाला आलेला.
एकोणीस सहाला तुम्हाला मंडळाचा अहवाल आलाय.
हम्म.
एकोणीस सहाला आल्यानंतर सातव्या महिन्यात अ, अक्षय शिरसट तुमच्याकडे आलता. तुम्ही टाईप करण्यासाठी आणि हे झेरॉक्स काढण्यासाठी त्याच्याकडून दोनशे रुपये घेतले, त्यानं तुम्हाला दिले बी.
हम्म. आता काय माझ्या एवढं वकील साहेब लक्षात नाही.
तुमच्या ध्यानात नसेल, नसू द्या ना. ह्याच्यासोबतची दुसरी फाईल होती युवराज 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 श्रीमंत श्रीमंत ज्ञानोबा सानप, त्याची स्वतःची फाईल होती.
त्यांनी झेरॉक्स काढायला दिले असते नाही तर नसते, माझ्या काय एवढं लक्षात नाही. हां हां
त्याच्या मुलानं त्याची झेरॉक्स काढली. ह्याची तुम्ही मला मी दुसऱ्या दिवशी आणतो. ही आज नाही, राहून द्या ना चालू, राहून द्या ना चालू.
हां ते खाली करा ना वकील साहेब. तुम्हाला
हे सहाव्या महिन्यात तुमच्याकडे अहवाल आल्यापासून मला हे मला व्हिडिओ महत्त्वाचा आहे, काम महत्त्वाचं नाही मला.
आता तुम्हाला एक काम महत्वाचं आहे का ते?
सातव्या महिन्यात तुमच्याकडे फाईल आल्यापासून जर तुम्ही सहा सहा महिने जर फाईल पेंडिंग ठेवतात.
वकील साहेब करते, करते साहेब, करतो, सांगतो त्यांना.
अहो, तुम्ही नागोरे सरला बोला ना, हे
अहो,
ऐका ना
सहा महिने कशामुळे सर
नागरगोजे सरलाच आता पाठवतो ना व्हिडिओ.
वकील साहेब, सांगतो मी, काय अडचण नाही.
कशाला काय वाढवता काय घेऊ उगाचच.
ते व्हिडिओ आणि ते हे नाही ते.
नाही, पाठवतो ना.
राहू द्या.
शिरसाट साहेब,
तुम्ही नागरगोजे साहेबाला बोलायचं की नाही? मी नागरगोजे साहेबाला बोलतो, पण तुम्ही ह्या पदावर काय म्हणून येतं मला एवढंच सांगा.
हां.
बोलतो वकील साहेब.
आज ह्या पदावर.